सप्टेंबर महिन्यातील योग्य पिके उत्पादन वाढीचे गुपित. हा व्हिडिओ जर आपणास आवडला किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार शेतकरी मित्रांनो, सप्टेंबर महिन्यात आपल्या शेतीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. या महिन्यात योग्य पिकांची लागवड केली तर तुम्हाला चांगले उत्पन्न मिळवता येईल. आजच्या या व्हिडिओत आपण सप्टेंबर महिन्यात कोणकोणती पिके लागवडीसाठी योग्य आहेत, त्यांची काळजी कशी घ्यायची आणि उत्पादन वाढविण्याचे काही महत्त्वाचे उपाय याबद्दल माहिती घेणार आहोत. सप्टेंबर मध्ये लागवडीसाठी योग्य पिके. सप्टेंबर महिन्यात खालील पिकांची लागवड केली जाऊ शकते. हरभरा. हरभरा हे रब्बी हंगामातील प्रमुख पीक आहे. सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात याची लागवड करणे योग्य आहे. गहू. सप्टेंबरच्या अखेरीस किंवा ऑक्टोबरच्या सुरुवातीस गव्हाची लागवड केली जाते, परंतु याच्या पूर्वतयारीसाठी सप्टेंबर महिना महत्त्वाचा आहे. मटर. मटर लागवडीसाठी सप्टेंबर हा सर्वोत्तम महिना आहे. यामुळे चांगले उत्पादन मिळू शकते. भाजीपाला पिके. कोबी, फ्लावर, पालक, मेथी, कांदा, लसूण इत्यादी भाजीपाला पिके सप्टेंबरमध्ये लागवड केली जाऊ शकतात. जमिनीची तयारी आणि खते. सप्टेंबर महिन्यात पिकांच्या लागवडीसाठी जमिनीची योग्य तयारी करणे खूप महत्त्वाचे आहे. जमिनीची नांगरट व कुळवण करून ती मऊ भुसभुशीत व सपाट करावी. सेंद्रिय खते आणि कंपोस्ट खतांचा वापर करून जमिनीची उर्वरक क्षमता वाढवावी. ह्या महिन्यात लागवड केलेल्या पिकांना नत्र, स्फुरद आणि पालाश यांचे संतुलन प्रमाण आवश्यक असते. पाणी व्यवस्थापन. सप्टेंबर महिन्यात पाण्याचे योग्य व्यवस्थापन करणे महत्त्वाचे आहे. पिकांच्या गरजेनुसार पाणी देण्याचे वेळापत्रक असावे. ठिबक सिंचन प्रणालीचा वापर करून पाण्याचे प्रमाण कमी करता येते आणि उत्पादन वाढविता येते. पिकांच्या सुरुवातीच्या टप्प्यात पाण्याची कमतरता राहू नये याची काळजी घ्यावी. कीड व रोग नियंत्रण.
ह्या काळात कीड व रोगांचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी जैविक कीटकनाशकांचा वापर करावा. तसेच रोगप्रतिकारक वाणांची निवड करणे फायदेशीर ठरते. साप्ताहिक निरीक्षण करून कीड व रोगांचा प्रतिबंध करावा. उत्पादन वाढविण्याचे उपाय. पिकांच्या योग्य वेळी फवारणी करावी. पिकांना आवश्यक असलेले सूक्ष्म अन्नद्रव्य देणे उत्पादन वाढविण्यासाठी फायदेशीर ठरते. आंतरपीक पद्धतीचा अवलंब करावा, ज्यामुळे जमिनीची सुपीकता टिकवून ठेवता येते. शेतकरी मित्रांनो, सप्टेंबर महिना योग्य पिकांची लागवड करण्यासाठी आणि त्यांचे योग्य व्यवस्थापन करण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. जर तुम्ही वरील सर्व गोष्टींचा योग्य प्रकारे विचार केलात तर तुम्हाला नक्कीच चांगले उत्पादन मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.